नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज अफगाणी अंडा मसाला बनवते. त्यासाठी इथे 4 अंडी मी उकडून घेतली आहे. ह्याच्यामध्ये मी 2 कांदे घेतले आहेत आणि 5 हिरव्या मिरच्या, पाव चमचा धने घेतले आहेत, पाव चमचा जिरा घेतला आहे, 2 लवंगा घेतल्या आहेत आणि 5-6 काळी मिरीचे तुकडे घेतले आहेत आणि लसूण घेतली आहे, 8 पाकळ्या लसणाचे आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे. तसंच इथे पुदिना घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे एक छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, हा एक मोठा चमचा तिखट मसाला घेतला आहे आणि हळद घेतली आहे. तसंच इथे दही घेतलं आहे. पण आपण अफगाणी अंडा मसाला करतो आहे ना, त्याच्यामध्ये ॲक्च्युली तिखट मसाला नाही पडत, पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडं चवीमध्ये बदल म्हणून. तर आता मी हे जे भाजलेलं सगळं आहे ते पहिलं मिक्सरला लावून घेते. मी आता कांदा वगैरे भाजलेला आहे ना, तेच तेल मी या तव्यात टाकलं आहे आणि आता आपल्याला ही अंडी आहेत ना, ही थोडी भाजून घ्यायची आहेत खालून. गॅस एकदम मीडियम केलं आहे मी आणि ह्याच्यावर आपण थोडंसं आपला घरचा मसाला तिखट थोडा थोडा टाकूया. आणि थोडासा गरम मसाला. थोडंसं तेल सोडते साईडने, कारण मी तेल नाही टाकलं आहे, कारण तो कांदा भाजलेला ना, तेच तेल मी थोडंसं होतं ते ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. आता आपण पलटून घेते मी, कारण जास्त काय आपल्याला ते शेकवायचं नाही आहे. आता आपण ह्याच्यावरून सुद्धा थोडासा मसाला भुरभुरून घेऊया, म्हणजे सगळीकडे चव येईल. परत मगासारखाच थोडासा गरम मसाला.
तेल आता मंडळी गरम झालं आहे. दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आणि जी ही पेस्ट बनवली होती ना आता, ही सगळी टाकून घ्यायची, कारण त्याच्या मापाप्रमाणेच जेवढी पाहिजे तेवढीच पेस्ट बनवून घेतलेली होती. आणि ह्याच्यामध्ये थोडी क्रीम पण टाकायची. आता ही व्यवस्थित अगदी भाजून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये जे मी मसाले दाखवले होते तुम्हाला, तिखट मसाला, हळद आणि गरम मसाला, हे टाकून घेते. आता हे दही टाकून घेऊया. दही छोटे 2 चमच घेतले मी. पटकन लगेच मिक्स करून घ्यायचं. दह्याच्या जे आतमध्ये गुठल्या थोड्या थोड्या असतात ना, त्या लगेच मोडून घ्यायच्या, नाहीतर ते मग बरोबर नाही दिसत. लगेच मोडल्या. आता मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, कारण मसाले शिजायला पाहिजे ना सगळे. आणि ह्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवून मसाले शिजून द्यायचे. झाकण काढून बघूया. मसाला व्यवस्थित शिजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं क्रीम टाकायची. ही क्रीम टाकून घेते. क्रीम पण व्यवस्थित फेटून घ्यायची त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी तुम्हाला मगाशी बोलली ना, तिखट मसाला नाही पडत, पण आपल्याला कशी तिखट मसाल्याची थोडी सवय असते ना, म्हणून मग थोडासा तिखट मसाला टाकला आहे मी. आता ही जी अंडी घेतली होती ना आपण, ती एक एक त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि थोडी सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. मी याच्यात थोडंसं पाणी टाकते चपातीबरोबर खायला, जास्त नाही टाकत, थोडंसंच टाकते. आणि ह्याच्यामध्ये आता लास्टला मीठ टाकून घेऊया. मीठ तुमच्या चवीप्रमाणे. हा, मी अगदी थोडीशीच मसाला ठेवला आहे त्याच्यामध्ये चपातीबरोबर बुडवायला. आता याच्यावर झाकण ठेवते आणि एक वाफ आणून देते याला. बघूया आपण आता झालं आहे का. हे बघा, मस्त झालं आता. आणि एवढी तरी ठेवते, एवढी करी ठेवते मी त्याच्यामध्ये. आणि आता गॅस बंद करते. आता मी याच्यामध्ये एक काढून घेते बाऊलमध्ये. हे बघा मंडळी, अफगाणी अंडा मसाला तयार झाला आहे आणि खूप चवीला मस्त झाला आहे एकदम. तुम्ही पण या प्रकारे एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. Thank you.